जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशमुख, माजी सभापती, स्थायी समिती कोल्हापूर यांचाही प्रवेश झालेला आहे. यानंतर नगरसेविका अर्चना पागर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. अर्चना पागर, नगरसेविका सीमा कदम, नगरसेविका कविता माने, नगरसेविका सुनंदा मोहिते यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर या. नगरसेविका अर्चना पागर, नगरसेविका सीमा कदम.
कोल्हापूर नगरपालिकेतील 25 माजी नगरसेवक आणि काँग्रेसच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यात कोल्हापूर मनपामधील 3 माजी महापौरांचाही समावेश आहे. या सर्वांचे शिंदेंनी पक्षात स्वागत करून आगामी मनपा निवडणुकांच्या रणांगणात पक्षाच्या वतीनं शड्डू ठोकलाय. त्यामुळं शिवसेनेचे पश्चिम Maharashtra त आपल्या पक्षविस्तारास सुरुवात केली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या मुक्तागिरी या शासकीय निवासस्थानी पार पडलेल्या या पक्षप्रवेशावेळी कोल्हापूर मनपाचे माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी महापौर प्रतिभा नाईक नवरे, माजी महापौर सुनील कदम, माजी उपमहापौर दिगंबर फराकटे यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला.
अनेक पदाधिकारी आज हा ऐतिहासिक खऱ्या अर्थाने प्रवेश सोहळा आहे आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आजच्या या प्रवेश सोहळ्याला आपले आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहेत, राजेश आपले क्षीरसागर आहेत, जयश्रीताई जाधव आहेत, नाना कदम आहेत आणि बाकी सगळेची नावं घेतली आहेत मी. सुनील कदम आहेत, माजी महापौर. आणि म्हणून या सर्व आणि अनेक पदाधिकारी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. शारंगधरजींनी सांगितलं की शिवसेनेमध्ये दिलेला शब्द पाळतो, एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून यावेळेस आपल्याला गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण केलेलं काम महायुतीने, त्या कामाची पोचपावती या झालेल्या 6 महिन्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये या Maharashtra तल्या जनतेने दिली. आणि आतापर्यंतच्या इतिहासात कधीच एवढा मोठा विजय मिळाला नव्हता. 232 आमदार महायुतीचे निवडून आले. लाडके बहीण योजना तर सगळ्यांचा विरोधकांचा सुपडा साफ करून टाकला. विरोधकांना विरोधी पक्ष नेता होईल एवढे संख्याबळ ठेवलं नाही. अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती केली, शेतकरी सन्मान योजना केली, ते ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना केली, युवकांसाठी आपले युवक प्रशिक्षण योजना केली. किती योजना केल्या, मला वाटतं आपल्याला वेळ पुरणार नाही. आणि एवढी विकास कामं आपण केली, त्यामुळे एकीकडे विकासाला चालना दिली आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या. आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांचं सरकार, आणि म्हणून मग सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. आम्ही काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये मात्र सोन्यासारखे दिवस आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.